की narendra modi लाल किल्ल्यावरून छाती पुढे करून सांगतात one nation one election. चार राज्याच्या निवडणुका जे सरकार एकत्र घेऊ शकत नाही ते one nation one इलेक्शनच्या वल्गना करताय. खोटारडे कुठले. लाल किल्ल्यावरून खोटं बोलणारा प्रधानमंत्री, one nation one election. राज्यांच्या निवडणुका एकत्र घेऊ शकत नाही आणि मोठे आलेत one nation one election करायला सोडून द्यावं.
संभाजीनगर असेल, नाशिक असेल, तणावग्रस्त.
हा, सोडून द्या.
सर, निवडणुकीच्या तारखा पुढे ढकलण्यात आल्या आहेत.
ते
सण आणि हवामानचं हे कारण दिलेलं आहे. का तुम्ही म्हणता कधी निवडणुका लावा, आम्ही तयार आहोत.
असं आहे की narendra modi लाल किल्ल्यावरून छाती पुढे करून सांगतात one nation one election. काय one nation one election? ते चार राज्यातल्या निवडणुका एकत्र घेऊ शकत नाहीत. हा, झारखंड, हरियाणा, जम्मू काश्मीर, महाराष्ट्र ही फक्त चार राज्याच्या निवडणुका जे सरकार एकत्र घेऊ शकत नाही ते one nation one इलेक्शनच्या वल्गना करताय. खोटारडे कुठले. हा, लोकांना मूर्ख बनवताय. महाराष्ट्रात तुम्हाला हरण्याची भीती आहे, झारखंड तुम्हाला हरण्याची भीती आहे, म्हणून तुम्हाला जास्त वेळ हवा आहे, म्हणून तुम्ही या दोन राज्यातल्या निवडणुका घ्यायला तयार नाही. तुम्हाला ते काय तुमची लाडकी बहीण योजनेचा अजून एक हप्ता महिलांना द्यायचा आहे लाच म्हणून, म्हणून तुम्ही इलेक्शन घेत नाही आहे. नाही तर घ्या ना वेळेत इलेक्शन एकत्र. तुम्ही one nation one election म्हणताय ना, सुरुवात करा. या चार राज्यांच्या निवडणुका घ्या, करा मागणी देवेंद्र फडणवीसांनी. मोदी खोटं बोलतात लाल किल्ल्यावरून. लाल किल्ल्यावरून खोटं बोलणारा प्रधानमंत्री, one nation one election. महाराष्ट्राचे इलेक्शन तुम्ही घेऊ शकत नाही, झारखंडची घेऊ शकत नाही, चार राज्यांच्या निवडणुका एकत्र घेऊ शकत नाही आणि मोठे आलेत one nation one election करायला सोडून द्यावं.